जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 25 जानेवारी 2019चे महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. कोल्हापूर सुरुवातीला आवक आहे 10,081 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 850 रुपये. चंद्रपूर गणवाट आवक आहे 322 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1100. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 19,880 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900 रुपये. कुर्डवाडी आवक आहे 14 क्विंटल, बाजारभाव आहे 400 रुपये. मंगळवेढा आवक आहे 45 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 500 रुपये. जुन्नर आळेफाटा आवक आहे 16,776 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 900 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 52,728 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1000. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 15,000 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 525. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 10,000 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 552. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 907 क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 515. लासलगाव विंचूर लाल कांदा आवक आहे 7,200 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 648. जळगाव लाल कांदा आवक आहे 2,300 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 500 रुपये. राहुरी लाल कांदा आवक आहे 8,695 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700 रुपये. चांदवड लाल कांदा आवक आहे 13,600 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 544. मनमाड लाल कांदा आवक आहे 9,500 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 479. कोपरगाव लाल कांदा आवक आहे 3,916 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 451. पिंपळगाव साईखेडा लाल कांदा आवक आहे 5,650 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 476. पारनेर लाल कांदा आवक आहे 10,525 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800 रुपये. यावल लाल कांदा आवक आहे 1,920 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 620 रुपये. गंगापूर लाल कांदा आवक आहे 290 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 650 रुपये. देवळा लाल कांदा आवक आहे 5,400 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 550 रुपये. राहता लाल कांदा आवक आहे 10,367 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 700 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट आवक लोकल आहे, आवक आहे 435 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1000. पुणे लोकल आवक आहे 18,365 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल आवक आहे 23 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600 रुपये. पुणे मांजरी लोकल आवक आहे 87 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800 रुपये. पुणे मोशी लोकल आवक आहे 137 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600 रुपये. अमळनेर लोकल आवक आहे 8500 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 345. वाई लोकल कांदा आवक आहे 15 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 800 रुपये. कामठी लोकल कांदा आवक आहे 10 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 1000. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 900 क्विंटल, बाजारभाव आहे 700 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 2780 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 600 रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा आवक आहे 14,280 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 751. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आवक आहे 360 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 224 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 2109 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 350. कोपरगाव उन्हाळी कांदा आवक आहे 44 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 152. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे 1000 क्विंटल, बाजारभाव आहे जास्तीत जास्त 225 रुपये. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.